नमस्कार मित्रांनो, Rebel star farmमध्ये स्वागत आहे. तर बघू शकता मोठ्या शेंगा, उन्हाळी शेंगा किंवा भुईमुगाचे वेलं वगैरे म्हणत असतो आपण, तर त्या शेळ्यांना टाकलेलं आहे सध्या. पावसाळ्यामध्ये तुरीचं गुळी कडबा जसा खातात त्याच्यापेक्षा जास्त आवडीने हे वेले खाल्ले जातात शेळ्याकडून. पण कसं आहे, आता त्याच्या फांद्याला वगैरे बघा माती वगैरे असते, त्याच्यामुळं जंत वगैरे होतात बरं का शेळ्यांना. त्याच्यामुळे टाईम टू टाईम डिवर्मिंग करत चला, कारण की एखादी चांगली गोष्ट त्या संकट अडचण एखादी घेऊन येतच असते शेळीपालनामध्ये. त्याच्यामुळे लहान लहान बारकाव्यांकडे लक्ष द्या. तर बघू शकता इकडं आपल्या शेळ्या, पाठ, हिचा बोकड, नंतर हा ही शेळी. आता ही शेळ्या बघा, आता 3 महिने अजून कंप्लीट व्हायचे आहेत. येत्या 14, 15, 16, असं 3 दिवस एक एक दिवस, म्हणजे प्रत्येक लगट 3 दिवस 3 शेळ्या गाप गेलेल्या आहेत. म्हणजे बघा आता ह्या शेळीला 14 तारखेला 3 महिने कंप्लीट होतात, म्हणजे चौथा महिना लागतो. तर एवढं म्हणजे आता सध्या चांगलं पोट वगैरे दिसत आहे हिचं. पण ज्यावेळेस डिलिव्हरी म्हणजे ज्यावेळेस पिल्ले देण्याची वेळ जवळ येते, म्हणजे आता समजा 2-4 दिवसात पिल्ले देणार शेळी, त्यावेळेस म्हणजे शेळ्या कशा होतील, एकदम जबरदस्त तंदुरुस्त होतील. मला पण मी खूप जास्त एक्साइटमेंट म्हणजे एक्सायटेड आहे की कसं मला रिझल्ट भेटणार आहे पिल्लांचा शेळीपालनामध्ये. कारण पूर्ण लागवडीच्या बोकडापासून मी जे नियोजन केलेलं आहे ते नियोजन मला कसा रिझल्ट भेटतो ते सध्याला तर म्हणजे व्यवस्थित चालू आहे सगळं सुरळीत, पण बघू काय होते ते. कारण आता सध्याला जर म्हणायला गेलं तर बघा, शेळी पालन करण्यासाठी जेवढं नॉलेज पाहिजे एका शेळी पालकाकडे, एका शेतकऱ्याकडं, तेवढं मला आहे. जास्त नाही, पण मी शेळी पालन करू शकतो. माझ्या फार्मवरील आलेल्या 80% अडचणी मी दूर करू शकतो, इतकं नॉलेज मला आहे. पण ज्या परिपूर्ण तर मी नाही, परिपूर्ण कोणच नसते, त्याच्यामुळे काहीच अडचण नाही. बघू आता काय रिझल्ट. सर्व गोष्टी आता कॅल्शियम असतो, मल्टीव्हिटॅमिन, आपलं लिव्हर टॉनिक, जंतनाशक, भरडा वगैरे सगळं व्यवस्थित, ह्यांचं प्रॉपर व्यवस्थित टॉप क्वालिटीचं संगोपन चालू आहे. बघा शेळी, आता ही शेळीने एक पिलू दिली होती, कारण की बाजारातून आणलेली शेळी होती, त्याच्यामुळे आता त्या पण शेळीने एक पिलू दिली होती. हिचे दोन आणि हिचे दोन इथं नाही, डायरेक्ट पिल्लं होती हिच्या काचखाली आणलेली होती. म्हणजे सांगायचं, बघू आता कसं पिल्ले होतात आणि कसं पिल्ल्यांची कांती तेज असते, म्हणजे कसं आपल्याला कळतंय. आणि हे सर्व जाणून घेण्यासाठी आता बघा 15 मे ते 20 मेच्या दरम्यान ज्यावेळेस शेळ्या पिल्ले देतील तेव्हापासून ते पूर्ण 31चं नियोजन तुम्हाला सांगतो. म्हणजे मी जे करतोय ते तुम्ही करत चालायचं. एखादी शेळी तुम्ही, मी सांगतोय तसं फक्त एका शेळीवर प्रयत्न करून बघा. एका शेळीवर तुम्ही ते म्हणजे तेवढा औषधीचा खर्च, खुराकाचा खर्च करून बघा, मग बघा तुमची पिल्लं आणि तुमचा रिझल्ट कसा भेटत असतो. कारण बघा आता हा बोकड जर मी बाजारात नेला तर मला खाली म्हणजे गाडीहून खाली सुद्धा उतरू देणार नाही, ते लगेच त्याला विकत घेऊन घेतील व्यापारी. तर हा बोकड बघा का जबरदस्त, एकदम तेल तेल. हे बघा तुम्ही फार्मवरती कधी पण माझ्या जरी तुम्ही फार्मवरती भेट द्यायला आले तर हे शेळी बघायची नाही. आता हे शेळी बघायची नाही. आता ही शेळी कसं आहे म्हणजे की नाही, आता ह्या शेळ्या कशा आहेत, आता ह्या शेळ्या गाभण आहेत, मस्त तंदुरुस्त दिसतात. पण ज्यावेळी शेळी वेते, दुधावर पिल्ले येतात, त्यावेळी शेळी खराब होते. अजून मग गाब गेली की अजून चमक येते, मग शेळीचा विषय नाही. पिल्लं बघायचं फार्मवरती, बोकडाचं संगोपन कसं आहे, पाटींचं संगोपन कसं केलेलं आहे बघा. पाट काय झालं, हिला बोकड लागवड झाला होता, पण हिला एवढ्या कमी ह्याच्यामध्ये मला लागवड करायची नव्हती ते, म्हणून याला अल्बमार दिलेला होता मी 2 वेळेस दिलेला, कारण चुकून एखाद दिवस बाय चान्स काही सांगू शकत नाही, राहू शकते पाटगावून 4, 4.5, 5 महिन्याच्या पण पाठरा आजकाल गावात जाते, त्याच्यामुळं रिस्क घेणं नाही. तिला डायरेक्ट मे मे एप्रिल मेच्या नंतर हिची लागवड करून टाकू, कारण बघा जर ह्या शेळ्यांसोबत जर लागवड केली तर जास्त उशीर होईल. बघू काय होते ते, कारण चांगली जबरदस्त संगोपन केलेलं तेल तेल दिसतंय. आणि खुराक लिमिटेड आहे. काय करतोय, बोकडाला खुराक देते वेळेस पाठीला मी साईडला बांधून ठेवत असतो, कारण उगाच ते माजटून टाकायचं नाही जनावराला कधी पण, जेवढी गरज आहे तेवढंच हे करायचं कधी पण. शेळीपालनामध्ये नियोजन महत्वाचं आहे, दुसरं काहीच नाही. शेळीपालन काहीच अवघड नाही आणि तितकं सोपं पण नाही. बघा इकडं 4G bullet Napier वगैरे मस्तपैकी आहे. सांगायचा उद्देश हाच होता की भुईमुगाचे वेल चालू केलेले आहेत सध्या, आणि 3-4 वेळेस शेळ्यांना व्यवस्थित पाणी पिऊ द्या. आणि मी तर बघा पूर्ण आता ह्या शेळी पूर्ण फिरस्ती शेळी होती, फार्मवरील सर्वात जास्त फिरस्ती शेळी मला तर ही होती. आता ती शेळी चांगलं सेट झालेली आहे. शेळ्यांना पण म्हणजे माहिती झालेलं आहे की आता मालकाची इच्छा आहे की आपण इथंच खायचं नाही, इथंच राहायचं, असं त्यांना म्हणजे त्यांची मानसिकता तशी तयारी झालेली आहे, माइंडसेट. आणि मी काय करत असतो, जिथं खायला नाही तुम्हाला बंदिस्त करायचं ना, जिथं शेळ्यांना खायला भेटत नाही तिथं उगाच जाऊन फापलत आणून आणायचं, उगाच जायचं आणायचं, उगाच शेळ्याचं पोट भरून शेळ्या उगाच चारा हुडकत राहू तिथं. मग आल्या की नंतर मग इथं हिरवगार ठेवायचं, आपल्या फार्ममध्ये खायला मेथी घास वगैरे ठेवायचं. मग शेळ्याचं काय मानसिकता होते, बाहेर काहीच नाही, काय ते फार्ममध्ये चांगलं चांगलं आहे. मग ह्या गोष्टी हे बघा, मी प्रत्येक व्हिडिओमध्ये बऱ्याच वेळेस म्हटलंय, आपला फार्म कसा चालवायचा आहे ते स्वतःच्या हातात आहे. कळालं का? आता बरेच जण म्हणतात हरभऱ्याचं गोळी खात नाहीत, आमच्याकडे तुरीचं गोळी खात नाहीत, आमच्याकडे सोयाबीनच नाही, आमच्याकडे शेवगाच खात नाहीत. हे बघा विशेष सवयीचा आहे. ज्यावेळेस आता तुमच्या फार्मवरील पाठी ज्या आहेत, आता समजा आता तुम्ही 10 शेळ्या घेतल्या, 10 शेळ्या जर फिरस्ती घेतल्या, तुम्ही त्याला बंदिस्त केला करत आहात, पण ज्यावेळेस ते पाठी जर म्हणल्या त्या 10 शेळ्या जर तुम्ही जर सावका सावका जर बाहेर जर शेळ्या सोडत असता, त्या पाठी अजिबात सोडायची नाही. त्या 10 शेळ्या तुमच्या फिरस्तीमधल्या बंदिस्त होण्यासाठी लागू द्या, टाइम का लागणार, पण त्या पाठी अजिबात बाहेर सोडायची नाही. त्या पाठीला जन्मल्यापासूनच बंदिस्त करून टाकायचं. तर हेच मला सांगायचं होतं थोडंसं. तर बघू शकता कशा आहेत शेळ्या ते पण कमेंटमध्ये सांगा. आणि आता सध्याला आमच्या इकडं आता उन्हाळी शेंगा म्हणतात, मोठ्या शेंगा म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात ते पण सांगा. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.